पुण्यातील yaroda तुरुंगात तीन कैद्यांचा मृत्यू झाल्याची बाब उघडकीस आली आहे. त्यामुळे कैद्यांच्या कुटुंबियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कैद्यांचे कुटुंबियांनी आक्रमक पवित्रा घेत तुरुंगाबाहेर ठिय्या आंदोलन केलंय. कुटुंबियांनी तुरुंग प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केलाय. संदेश अनिल गोंडेकर वय वर्ष सव्वीस, राहणार डोणजे हवेली, रंगनाथ चंद्रशेखर दाताळ वय वर्ष बत्तीस, राहणार मोरगाव बारामती, शाहरुख बाबू शेख वय वर्ष एकोणतीस, राहणार कोंढवा पुणे अशी मृत्यू झालेल्या कैद्यांची नावे आहेत. सिंहगड परिसरातील डोणजे गावचा रहिवासी असणाऱ्या संदेश अनिल गोंडेकर याला दोन हजार अठरा साली खुनाच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. मात्र प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे आरोपी संदेशचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियाकडून होत आहे. मृत कैदी संदेश याचे वडील मोल मजुरी करतात तर आई धुणे भांड्याचे काम करते. संदेशचे वडील अनिल गोंडेकर आणि कलावती गोंडेकर हे दोघेही दर शनिवारी येरवडा मध्यवर्ती कारागृहात संदेशला भेटण्यासाठी यायचे. चोवीस डिसेंबरला अनिल गोंडेकर यांचे संदेशशी शेवटचे बोलणे झाले होते. कैदी आजारी असतानाही तुरुंग प्रशासनाकडून कैद्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यांना वेळेवर औषधे दिली जात नाहीत. त्यामुळे त्यांची प्रकृती सातत्याने खालावली होती. पण आम्हाला प्रशासनाचा हलगर्जीपणा नडला आणि आमचा माणूस कायमचा आमच्यातून निघून गेला, असा आरोप संदेशच्या कुटुंबियांनी केला आहे.